सोलापुरात घरफोडीचा गुन्हा उघडकीस, 4,10,000 रुपये रोख रक्कम जप्त. रविवार पेठ सोलापूर येथे 1/10/2025 रोजी 5 लाख रुपयाची घरफोडी झाल्याप्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने कारवाई केली. 4/10/2025 रोजी गुप्त माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने पद्मशाली चौकात सापळा रचून दोन विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी घरफोडीची कबुली दिली. पोलिसांनी 4,10,000 रुपये हस्तगत केले असून उर्वरित रकमेबाबत तपास सुरू आहे. कारवाईत सहाय्यक फौजदार शरीफ शेख, पोलीस हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, पोलीस नाईक भारत गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ यसलवाड, कल्लप्पा देकाणे, संतोष वायदंडे आदींचा सहभाग होता.
जेल रोड पोलीस ठाण्याकडे 1 ऑक्टोबर रोजी ख्वाजा डोर्लेकर या फिर्यादीने तक्रार दिली की त्यांच्या घरामधून 5 लाख रुपयाची चोरी झालेली आहे. अशा फिर्यादीवरून याचा तपास पुढे सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार आणि त्यांचे श्री DBचे पथक प्रमुख श्री संदीप पाटील यांनी त्यांच्या टीमने याच्यावर काम करण्यास सुरुवात केली आणि काम करत असताना मिळालेल्या बातमीवरून की दोन विधी संघर्ष बालक ही जे एक 16 वर्षाचा आहे आणि एक 13 वर्षाचा आहे, ही मुलं मोटरसायकल खरेदी करण्यासाठी फिरत आहेत. ही बातमी मिळाली, त्यांना आणल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये त्यांच्याकडून तपासामध्ये त्यांनी चोरी केलेली रक्कम म्हणजे 5 लाखापैकी 4,10,000 रुपयाची रक्कम त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. ही फिर्यादीच्या मुलाच्या ओळखीचेच मुलं आहे ती. त्यांनी ते खेळताना त्या मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन अशा प्रकारची चोरी केलेली आहे. प्रोफेशनल चोर किंवा रेकॉर्डवरील हे कोणी नाहीत, परंतु अशा प्रकारे फिर्यादी निष्काळजीपणे पैसे ठेवले, त्यातून ही संधी मिळाली. त्यातून त्या ठिकाणी सोन्याचे दागिनेसुद्धा होते, पण ते त्यांनी चोरी केले नाही. आणि ही जी रक्कम आहे ती अशी टप्प्याटप्प्याने चोरी केली त्यांनी, म्हणजे आज थोडी, उद्या थोडी, असे जवळ 15 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी चोरी केलेली आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपास पुढे संदीप पाटील करत आहेत.